आज आपण एक खास पद्धत वापरून पितृपक्षामध्ये आवर्जून केली जाणारी थापी वडी, याला पाटवडीसुद्धा म्हटलं जातं, बनवणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि खास पद्धत वापरून बनवणार आहोत की कोणालाही जमेल, त्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी त्याचं वाटण आपण तयार करून घेऊयात. एका मिक्सिंग जारमध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि एक पाव चमचा जिरं घालून वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर एका बाउलमध्ये येथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसनामध्ये आता आपल्याला दोन वाटी पाणी घालायचं आहे. तर इथे मी बेसनचं पीठ हलकंसं जाडसर घेतलेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये मी दोन वाटी पाणी वापरत आहे. एकदम बारीक टेक्स्चरचं जर बेसन तुम्ही वापरत असाल तर दीड वाटी पाणीसुद्धा याला पुरेसं होतं. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकूण दोन वाटी पाणी वापरलेलं आहे. तर एक वाटी पाणी ते तुम्ही पिठामध्ये मिक्स करून घेऊ शकता आणि उरलेलं एक वाटी पाणी तुम्ही फोडणीलासुद्धा घालू शकता. अशा पद्धतीने करून घेऊ शकता. गुठळ्या पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत. तर ही स्टेप आपण यासाठी करत आहोत की डायरेक्ट पीठ घातलं तर मग गुठळ्या होतात, त्यामुळे अशा पद्धतीने केलं की गुठळ्या होणार नाहीत. तर आता फोडणीसाठी एका कढईमध्ये दोन चमचे तेल येथे मी वापरलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालायचं आहे. जिरे मोहरी चांगले तडतडले की पाव चमचा हिंग घालायचं आहे. जे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे आलं, लसूण, मिरची आणि जिऱ्याचं, ते यामध्ये घालायचं आहे. जर तुम्ही कांदा लसूण विरहित वडी बनवत असाल तर येथे लसूण तुम्ही स्किप करू शकता. चांगले अशी तेलामध्ये परतून घेतल्यानंतर यामध्ये तीळ पाव चमचा घातलेला आहे, हळद पाव चमचा घालायचे आहे आणि चवीनुसार मीठ येथे मी वापरलेलं आहे. तर फोडणीमध्ये इथे मी मीठ वापरते, बेसनच्या पिठामध्ये मीठ वापरलेलं नाही आहे, त्यामुळे एकूण जेवढं लागतं मीठ तेवढं यामध्ये घालायचं आहे. आणि लागलीच आपल्याला हे जे पीठ आपण पाणी आणि पीठ मिक्स करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. आता हे मिश्रण जसजसं आपण मिक्स करत जातो तसतसं हे मिश्रण आळत जातं, घट्टसर होत जातं, त्यामुळे एकसारखं हलवत राहायचं आहे. तर थोड्या वेळानंतर तुम्ही पाहू शकता मिश्रण आपलं बऱ्यापैकी घट्टसर झालेलं आहे. मिश्रणाचा गोळा होत आला पाहिजे. तर हे पहा, अशा पद्धतीने मिश्रणाचा गोळा होत आलेला आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि सात ते आठ मिनटं चांगली अशी वाफ काढून घ्यायची आहे. इथे मी हलकंसं जाडसर बेसन वापरलेलं आहे, त्यामुळे सात ते आठ मिनटं वाफ काढून घेते.
सात ते आठ मिनटं झालेली आहेत आणि छान असं पीठ आपलं वाफललेलं आहे. हे पहा, नाहीतर मग वडी कच्ची राहण्याची शक्यता असते, त्यामुळे चांगली अशी वाफ देणं पिठाला गरजेचं असतं. पीठ जर तुम्ही एकदम बारीक दळलेलं असेल तर एक पाच ते सहा मिनिटाची वाफ पुरेशी ठरते. तर आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, चांगलं असं पीठ मिक्स करायचं आणि लगेचच हे पीठ गरम आहे तोपर्यंत एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ताटाला मी हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे. पीठ गरम आहे तोपर्यंतच काढून घ्यायचं आणि याच्या वड्या थापटून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, उरलेलं पीठसुद्धा मी काढून घेते. तर पीठ थोडंसं गरम आहे त्यामुळे सुरुवातीला मी चमच्याच्या साहाय्याने हे पीठ पसरून घेते. नंतर नंतर हलकंसं पाण्याचा हात लावत हाताच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ चांगलं असं पसरून घ्यायचं आहे. तर सगळीकडे एकसारखं असं हे पीठ पसरून घेऊयात. तर हे पहा, सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने आणि त्यानंतर हाताच्या साहाय्याने पीठ चांगलं असं पसरून घेतलेलं आहे. वरून थोडंसं ओलं खोबरं किसलेलं घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडेसे तीळ घालायचे आहेत, म्हणजे वडी अप्रतिम अशी लागते. पितृपक्षामध्ये आवर्जून ही वडी केलीच जाते, पण इतर वेळीसुद्धा कार्यक्रमामध्ये बेसन वडीला खूप महत्त्व आहे. आणि एरवीसुद्धा जर भाजीला काही नसेल तर अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून पहा. छान असं वरून कोथिंबीर, ओलं खोबरं पसरून झाल्यानंतर एक पाच मिनटं साईडला ठेवून द्यायचं किंवा तुम्ही लगेचच याच्या वड्या पाडून घेऊ शकता. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. रेसिपी जर आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. बेसनवडी ही डायमंड शेपमध्ये कट केली जाते, त्यामुळे ते मी आता त्या पद्धतीने कट करून घेते. चवीला अप्रतिम अशी लागते आणि अत्यंत सोपी पद्धत या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. खूपच अप्रतिम अशी ही वडी तयार होते. तर आता इथे मी ह्या वड्या कट करून घेते आणि अगदी झटपट तयार होतात, फटाफट, जास्त वेळही लागत नाही आणि मोजक्याच साहित्यात होतात. तुम्हाला कांदा लसूण विरहित बनवायचे असेल तर तुम्ही येथे लसूण स्किप करू शकता, फक्त आलं घालून ही वडी बनवू शकता. तर हे पहा, मस्त आपल्या अप्रतिम चवीच्या अशा या बेसन वडी, याला पाटवडीसुद्धा म्हटलं जातं, काही ठिकाणी याला थापी वडीसुद्धा म्हटलं जातं. तुमच्या इकडे काय म्हणतात हे कमेंट करून नक्की सांगा. इथे आपल्या छान अशा अप्रतिम चवीच्या थापी वडी तयार झालेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.